ठाणे शहरातील वाढती वाहनं आणि त्यांचा धूर तर इमारतींची बेसुमार बांधकामं यामुळे ठाण्याची हवा प्रदूषित झाली असून ठाणेकरांचा श्वास गुदमरू लागलाय. विशेष म्हणजे वाहनांची सततची वर्दळ, बांधकामं यांच्या जोडीला मेट्रोची भव्य बांधकामं यामुळे घोडबंदर परिसर सर्वाधिक घुसमटू लागला आहे. दिल्ली आणि मुंबई पाठोपाठ ठाण्याची हवा देखील बिघडू लागल्यानं ठाणेकरांना मोठ्या प्रमाणात श्वसनाचे विकार जडू लागलेत. ठाणे महापालिकेच्या प्रदूषण नियंत्रण विभागाकडील नोंदीनुसार ठाणे शहरातील एअर क्वालिटी इंडेक्स डिसेंबर महिन्यात खालावत चालले असल्याचंही समोर आले. डिसेंबर महिन्याच्या सुरुवातीच्या काळात सर्वात कमी असलेला हवा गुणवत्ता निर्देशांक पंधरवड्यानंतर 183 एवढा नोंदवण्यात आलाय. हा हवा गुणवत्ता निर्देशांक मध्यम प्रदूषित या वर्गवारीमध्ये येत असला तरी नवीन ठाणं समजल्या जाणाऱ्या घोडबंदर येथे हवेची पातळी अत्यंत खालावली आहे. घोडबंदरच्या हवेची गुणवत्ता 190 वर पोहोचली आहे, तर उपवन परिसरात 176 एवढी गुणवत्ता नोंदवण्यात आली आहे. एअर क्वालिटी इंडेक्सनुसार ठाणे शहरात हवा गुणवत्ता निर्देशांक सरासरी 183 नोंद झालाय. 401 ते 500 गंभीर स्वरूपाचं प्रदूषण मानलं जातं. विशेष म्हणजे घोडबंदर भागातील हवा सर्वात जास्त खराब असल्याचं आकडेवारीतून समोर आले. या भागात दिवसेंदिवस वाहनांची वाढती संख्या तसंच इमारतींच्या बांधकामांमुळे हवेत बदल झाला असल्याचं बोललं जाते. ठाणे महापालिकेनं हवा प्रदूषण रोखण्यासाठी विविध उपाययोजना अंमलात आणल्यात. त्याचसोबत हवा प्रदूषणाच्या तक्रारी नोंदवण्यासाठी ठाणे महापालिकेची हेल्पलाईनही सुरू करण्यात आली आहे. हवेच्या प्रदूषणाबाबत नागरिकांनी या व्हॉट्सअप क्रमांकावर छायाचित्रासह तक्रार नोंदवावी असं आवाहन ठाणे महानगरपालिकेनं केलं आहे. वाढत्या नागरीकरणामुळे तसंच विविध विकास कामांमुळे आणि धूळ आणि धुराच्या व्याप्तीनं शहरात वायू प्रदूषणाची पातळी काही अंशी वाढली आहे. मात्र हे प्रमाण गेल्या 2 वर्षांपेक्षा तुलनेनं कमी आहे. हवा गुणवत्ता निर्देशांक सरासरी 183 पर्यंत पोहोचला असल्यानं सध्या तरी ठाण्याची हवा मध्यम प्रदूषित स्तरावर असल्याची माहिती मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान यांनी दिली आहे.